नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमची रास मकर आहे का? किंवा तुमच्या आयुष्यात एखादी मकर राशीची व्यक्ती आहे का, जी तुम्हाला कधीकधी खूप गंभीर वाटते, पण तिची रहस्ये तुम्हाला जाणून घ्यायची आहेत का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. मकर राशीचे लोक खरंच कसे असतात आणि त्यांचे अदृश्य पैलू काय आहेत हे आज आपण सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. आजच्या या खास व्हिडिओमध्ये आपण मकर राशीच्या व्यक्तिमत्वाचे विविध पैलू उलगडणार आहोत. त्यांच्या मेहनती स्वभावापासून ते त्यांच्या हळव्या मनापर्यंत, त्यांच्या आवडीनिवडीपासून ते त्यांच्या आयुष्यातील यशापर्यंत सर्व काही जाणून घेऊया मकर राशींच्या लोकांबद्दल. चला तर मग सुरू करूया या रोमांचक प्रवासाला. बरेचदा लोक मकर राशीच्या व्यक्तींना खूप गंभीर, अबोल आणि केवळ कामात बुडालेले समजतात. ते नेहमीच टेन्शनमध्ये असतात, त्यांना मजामस्ती कळत नाही, ते खूप गंभीर असतात, असे अनेक गैरसमज त्यांच्याबद्दल असतात. पण खरं सांगायचं झालं तर हे लोक दिसतात तेवढे गंभीर नसतात. त्यांच्या आत एक वेगळंच जग चालू असतं, जे खूप कमी लोकांना दिसतं. त्यांच्या या गंभीर चेहऱ्यामागे अनेकदा दडलेला असतो एक गोड, हळवा आणि जबाबदार स्वभाव. त्यांना समजून घेणं थोडं कठीण असतं, पण एकदा का ते तुम्हाला समजले की तुम्ही त्यांचे चाहते व्हाल. आता आपण मकर राशीच्या लोकांचे सकारात्मक आणि नकारात्मक पैलू तसेच त्यांच्या वर्तनाबद्दल सविस्तर चर्चा करूया. मकर राशीचे लोक आत्मविश्वासाने भरलेले आणि खूप ध्येयनिष्ठ असतात. एकदा काही ठरवलं की ते पूर्ण करूनच थांबतात. त्यांना थांबवणं म्हणजे भिंतीला धक्का मारण्यासारखं आहे. त्यांच्या चेहऱ्यावर जरी कायम गंभीर भाव असले तरी त्यांच्या मनात अनेक गमती जमती सुरू असतात. ते पटकन कोणाशीही मिक्स होत नाहीत, पण एकदा का त्यांची मैत्री झाली की ते आयुष्यभराचे सच्चे साथीदार बनतात आणि तुमच्यासाठी काहीही करायला तयार होतात. त्यांना जबाबदारी घ्यायला आवडते आणि ते कामात कधीच कुचराई करत नाहीत. ते खूप प्रॅक्टिकल आणि जमिनीवर पाय ठेवून असणारे असतात.
प्रेमाच्या बाबतीत मकर राशीचे लोक खूप गंभीर आणि प्रामाणिक असतात. त्यांना टाइमपास अजिबात आवडत नाही. त्यांच्यासाठी प्रेम म्हणजे भविष्यासाठी केलेली मोठी गुंतवणूक. कमिटमेंट त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची असते. त्यांच्या लव्ह स्टाईलमध्ये रोमांसपेक्षा स्थैर्य आणि विश्वास जास्त महत्त्वाचा असतो. ते आपल्या जोडीदारासाठी एकनिष्ठ असतात आणि त्यांना सुरक्षित भविष्य देण्याचा ते प्रयत्न करतात. धनु, कन्या आणि वृषभ राशीशी त्यांचं चांगलं जमतं, कारण या राशींनाही स्थिरता आणि प्रामाणिकपणा आवडतो. करिअरमध्ये मकर राशीचे लोक म्हणजे कामवेडे. कामाप्रती निष्ठा जबरदस्त असते. मकर राशीचे लोक प्रचंड महत्त्वाकांक्षी असतात आणि त्यांची ध्येये खूप मोठी असतात. ते आपल्या ध्येयांना गाठण्यासाठी अथक परिश्रम करतात आणि कोणत्याही आव्हानांचा सामना करण्यासाठी नेहमी तयार असतात. त्यांना नो पेन नो गेन या विचारावर पूर्ण विश्वास असतो. त्यांची ही कठोर मेहनत आणि अदम्य चिकाटी त्यांना नेहमी यशाच्या शिखरावर घेऊन जाते. अनेकदा त्यांची यशाची कहाणी इतकी प्रेरणादायी असते की ते इतरांसाठी एक उदाहरण बनतात. ते फक्त स्वतःसाठीच नाही तर आपल्या आसपासच्या लोकांसाठीही प्रेरणास्त्रोत असतात. त्यांच्या यशामागे फक्त कठोरता नसते, ते प्रचंड समर्पण, दूरदृष्टी आणि नियोजनबद्धता असते. त्यामुळे ते अशक्य वाटणारी ध्येयेही पूर्ण करू शकतात. जिथे शिस्त आणि जबाबदारीची गरज असते अशी क्षेत्र म्हणजे बँकिंग, फायनान्स, अभियांत्रिकी, सरकारी नोकरी, व्यवस्थापन किंवा बांधकाम यासारख्या क्षेत्रांमध्ये ते खूप चमकतात. त्यांच्या डिक्शनरीत अशक्य हा शब्द नसतोच. त्यांना बा बॉसची भूमिका उत्तम जमते, कारण ते उत्कृष्ट योजनाकार आणि अंमलबजावणी करणारे असतात. पैशाच्या बाबतीत मकर राशीचे लोक खूप हुशार आणि काटेकोर असतात. पैसा त्यांच्या हातात चांगला टिकतो, कारण ते अनावश्यक खर्च करतच नाहीत. उधळपट्टी हा शब्द त्यांच्या शब्दकोशात नसतोच.
ते बचत करण्यात आणि भविष्यासाठी नियोजन करण्यात माहीर असतात. पैशाची किंमत त्यांना चांगली माहीत असते आणि गुंतवणुकीबद्दल ते खूप सिरियस असतात. जर तुम्हाला आर्थिक सल्ला हवा असेल तर एका मकर राशीच्या मित्राचा सल्ला घ्या. तो तुम्हाला पैसा कसा वाचवायचा आणि कसा वाढवायचा हे नक्कीच सांगेल. या व्हिडिओमध्ये आपण मकर राशीच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू पाहिले. त्यांच्या गंभीर दिसण्यामागे दडलेला त्यांचा मेहनती, प्रामाणिक, जबाबदार आणि कधीकधी विनोदी स्वभाव आता तुम्हाला अधिक चांगल्या प्रकारे कळला असेल. मकर राशीचे लोक खरंच खूप खास असतात आणि त्यांची क्षमता अफाट असते. फॅशनपेक्षा प्रॅक्टिकल दिसणारे रंग म्हणजेच गडद निळा, काळा आणि राखाडी हे त्यांचे लकी रंग. त्यांचा लकी खडा म्हणजे नीलम, ब्ल्यू सॅफायर. हा खडा त्यांना स्थिर स्थिरता आणि शिस्त आणि यश देतो. शुभवार शनिवार. आता इतकंच पुरे करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या मकर राशीच्या मित्रांना आणि कुटुंबातील सदस्यांना टॅग करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन आणि मनोरंजक व्हिडिओ पाहायला मिळतील. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, धन्यवाद.